हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शांतपणे जपलेलं सुख. नंदिनीच्या घरात लग्नाच्या गडबडीची धांदल सुरू होती. तिचा साखरपुडा झाला होता. सगळं व्यवस्थित चाललेलं दिसत होतं, पण तिच्या मनात मात्र एक विचित्र रिक्तता होती. तिला स्वतःलाच कळत नव्हतं की ती खुश आहे की नाही. सगळे सांगत होते, तो मुलगा चांगला आहे, घर पण भारी आहे, नशीब जुळलंय. पण तिच्या मनात एकच आठवण पुन्हा पुन्हा फिरत होती, आरव. शांत, संयमी, थोडासा हट्टी, पण खूप समजूतदार. कॉलेजपासून ते दोघे मित्र होते. कधी प्रेम या शब्दापर्यंत त्यांनी नातं नेलं नव्हतं. पण दोघांनाही एकमेकांची भीती वाटायची, दूर जाण्याची. लग्न ठरल्यानंतर ते दोघे कमी भेटत होते. नंदिनीच्या मनात गोंधळ होता आणि आरव मात्र शांत होऊन, तिला सुखी राहावी अशी इच्छा मनात ठेवून मागे सरकत होता. एका संध्याकाळी नंदिनीने आरवला फोन केला. "आरव, बोलायचंय." आरवने हलक्या आवाजात विचारलं, "हो, सांग ना, ठीक आहेस ना?" "हो, पण माहिती नाही. घरच्यांना काही कळवू शकत नाही, कोणासमोर बोलावंसंही वाटत नाही." आरव फक्त म्हणाला, "नंदिनी, तू खुश असशील तर मला बाकी कशाचा फरक नाही." नंदिनीने एक दीर्घ श्वास घेतला. पण तिने काहीच सांगितलं नाही, कारण तिला वाटलं, आता काय उपयोग? पण आरवच्या मनात एक वेगळाच प्रश्न आधीपासून फिरत होता. ती खरंच खुश नाही हे मी आधीच ओळखतोय. काहीतरी करायला हवं. लग्नाला फक्त तीन आठवडे राहिले होते. सगळीकडे तयारी, खरेदी, नातेवाईकांची ये-जा. पण आरव मात्र सावधपणे, कुणाला कळू न देता काहीतरी शोध घेत होता. तो नंदिनीच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल शांतपणे माहिती काढत होता. त्याच्या मित्रांकडून, त्याच्या ऑफिसमधल्या लोकांकडून, त्याच्याबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टींकडून. हळूहळू स्पष्ट होत गेलं, तो मुलगा तसा वाईट नव्हता, पण नंदिनीच्या स्वभावाशी पूर्ण मिसमॅच होता. नंदिनीला ज्या साध्या, प्रेमळ आयुष्याची इच्छा होती, तिथे तो मुलगा खूप करिअर ओरिएंटेड, थोडासा कठोर आणि नात्यात भावनिक नसलेला. आरवला इतकंच दिसलं, जर हे लग्न झालं तर नंदिनी हसायला विसरेल. आणि मग त्याने घेतला एक शांत निर्णय. हे लग्न मोडायला हवं, पण नंदिनीला कळू न देता.
एके दुपारी आरव त्या मुलाला गाठतो. तो शांत आवाजात त्याला सांगतो, "नंदिनी खूप चांगली मुलगी आहे, पण तिला तुझ्यासोबत राहायला किती अवघड जाईल हे तुला कधी जाणवलं आहे का?" त्या मुलाने थोडंसं चिडून विचारलं, "तू कोण तिच्या आयुष्यात?" आरवने शांतपणे उत्तर दिलं, "काहीच नाही आणि सगळंच. पण तिचं हसू ओळखणारा चेहरा आहे माझ्याकडे आणि ती सध्या हसत नाही हे तिने नाही, तिच्या डोळ्यांनी मला सांगितलं." दोघांमध्ये बराच वेळ चर्चा चालली. सुरुवातीला तो मुलगा हट्टीपणे बोलत होता, पण त्यालाही जाणवलं, नंदिनी या नात्यात पूर्णपणे तयार नाही. काही दिवसांनी त्या मुलाने स्वतःहून नंदिनीच्या घरच्यांना सांगितलं, "हे लग्न मी पुढे नेऊ शकत नाही." घरात खळबळ उडाली. फोन, चर्चा, नातेवाईकांची सल्लामसलत, सगळीकडे तणाव. नंदिनी हादरली. तिला वाटलं, माझ्यात काही कमी आहे का? पण तिला माहीत नव्हतं की तिच्यासाठी कुणीतरी शांतपणे लढत होतं. एका रात्री नंदिनी बागेत बसलेली. अश्रूंनी डोळे ओले झालेले. आरव शांतपणे बाजूला येऊन बसतो. "तू ठीक आहेस ना?" तो विचारतो. नंदिनी फुटून रडते. सगळं अचानक मोडलं. "का असं झालं? मी एवढी वाईट आहे का?" आरवने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याला माहीत होतं, आता तिला सत्य सांगण्याची वेळ आली. तो हळू आवाजात म्हणाला, "नंदिनी, हे लग्न तू मोडलेलं नाही आणि कोणी तुझ्यामुळे मोडलेलंही नाही." ती आश्चर्याने पाहते, "मग?" आरवने पहिल्यांदा सत्य सांगितलं, "कारण तू खूश नव्हतीस. मला आधीच दिसलं होतं. मला तुझं आयुष्य बघून वेदना व्हायला नको असं वाटलं. म्हणून मी काही गोष्टी बोललो, त्याला समजवलं आणि त्यालाही ते पटलं." नंदिनी थिजून राहिली. "म्हणजे हे सगळं तू केलंस? मला सांगितलं का नाहीस?" आरव शांतपणे हसला. "कारण तुझा निर्णय तुझा असावा, माझा नाही. मी तुला काहीही सांगितलं असतं तर कदाचित तुला वाटलं असतं मी स्वार्थी आहे. पण खरं सांगायचं तर मी फक्त तुझं हसू वाचवण्याचा प्रयत्न केला." नंदिनी काही क्षण काहीच बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. पण यावेळचे अश्रू वेगळे होते. हलके, शांत आणि मनातलं ओझं हलकं करणारे. काही आठवड्यांनी नंदिनी आणि आरव दोघे लांब रस्त्यावर चालत होते. वारा मंद वाहत होता. संध्याकाळची सोनेरी छटा दोघांच्या चेहऱ्यावर उतरली होती. नंदिनीने पहिल्यांदाच आरवचा हात हलकासा धरला.
आरव. ती थांबली. कोणी सांगितलंच नाही, पण प्रेम म्हणजे हेच ना? कुणासाठी शांतपणे लढणं, काहीही बदलाची अपेक्षा न करता. आरवने तिच्याकडे पाहिलं. बहुतेक हो. ती हसली. मग तू आधी का नाही सांगितलं? आरव हसला आणि म्हणाला, काही नाती मोठ्याने सांगत नाहीत, फक्त शांतपणे जपतात. नंदिनीने तिच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि दोघांच्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण तिथून सुरू झाला. शांतपणे, प्रामाणिकपणे आणि मनापासून. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.